कथा शेवटचा पत्र.
समुद्र किनारी वाळूत बसल्यावर,
गावातील जुनं शांत रेल्वे स्टेशन. रात्रीची शेवटची गाडी सुटण्याच्या तयारीत होती.
मंद वाऱ्याच्या झुळुकावर मन का आजगत आठवणीत रमले.
पावसाचे थेंब लोखंडी छपरावर पडत होते आणि स्टेशनच्या एका बाकावर आर्या बसली होती. तिच्या हातात एक जुना चिठ्ठीचा तुकडा आणि फाटलेला निळा रुमाल होता.
दूर क्षितिजाकडे बघताना त्या आठवणी डोळ्यासमोर,
ती त्या रुमालाकडे बघत जुन्या आठवणीत रमून गेली.
त्या मंद वाऱ्या सारख्या का डोलू लागल्या.
ती आणि आर्यन कॉलेजच्या दिवसांपासूनच एकमेकांचे सर्व काही होते.
डोळ्यासमोर तरळले सारे चित्र जे काळाच्या पाडलुप्त झाले होते.
त्यांचं प्रेम साधं पण खोल होतं. स्वप्न एकत्र पाहिली होती, लग्नाचं, छोट्या घराचं आणि नेहमी एकत्र राहू या वचनाचं.
कधी ओठावर हसू खुलले तर कधी डोळ्यात आसवे तरळली.
पण जीवनाला वचनांची किंमत नसते. आर्यन शहरात नोकरीला गेला. काही महिने पत्र आली. नंतर तीही थांबली. आर्याला वाटलं कदाचित तो व्यस्त असेल.
दूर गेलेल्या त्या सर्वांची आठवणी मनात दाटून आल्या, जे आता कधीही कितीही शोधले तरी दिसणार नाहीत.
पण एका दिवशी बातमी आली, आर्यनचं अपघातात निधन झालं. जग तिच्यासाठी थांबलं. त्या रात्रीपासून ती रोज स्टेशनवर येऊ लागली, कारण त्यांचा शेवटचा संवाद याच स्टेशनवर झाला होता.
काय म्हणू याला, एका नयनी अश्रू तर दुसऱ्यात हसू.
मी परत येईन आर्या, तू थांब, एवढंच तो म्हणाला होता. आणि ती थांबली.
समुद्राप्रमाणेच मनातही उसळलेल्या लाटा, कधी उन्मत्त तर कधी शांत.
वर्षानुवर्ष, प्रत्येक पावसाळा, प्रत्येक दिवाळी, प्रत्येक वर्षगाठ ती तिथेच होती. त्या रात्री 10 वर्षांनी ती शेवटचं पत्र हातात घेऊन बसली होती.
हा विरहाचा वेडेपणा का जगण्याची सबुरी, आठवणींच्या साथीनेच सावरते आता हा जीवनाचा प्रवास.
आर्यनचं पत्र जे पोस्टात अडकलं होतं आणि आज मिळालं होतं. त्यात लिहिलं होतं, जर कधी माझं काही झालं तर वचन दे, तू जगशील माझ्या अर्ध्या हृदयासारखी. आर्याने डोळे मिटले. पाऊस सुरू झाला. गाडी सुटली, पण ती उठली नाही.
कधी ओठावर हसू खुलले तर कधी डोळ्यात आसवे तरळली.
सकाळी स्टेशन मास्टरला तिचं शरीर सापडलं, हातात तोच रुमाल आणि ओले झालेले पत्राचे शब्द. तिच्या चेहऱ्यावर शांत स्मित होतं, जणू ती त्याला भेटली होती अखेरच्या प्रवासात. कधी कधी प्रेम संपत नाही, ते फक्त जगाच्या पलीकडे चालू राहतं.
दूर गेलेल्या त्या सर्वांची आठवणी मनात दाटून आल्या, जे आता कधीही कितीही शोधले तरी दिसणार नाहीत.
विरह ही शेवट नसतो, तो फक्त आत्म्यांच्या भेटीचा विराम असतो.
परत याला म्हणू याला, एका नयनी अश्रू तर दुसऱ्यात हसू.